When it comes to Ashish Patil, Amruta एका वेगळ्या पद्धतीने समोर येत असते. काय आहे त्याचं गुपित? सांगशील?
ते रहस्य आता आमच्या दोघांचं आहे की नाही?
<laughs> ते नाही.
पण मी सरेंडर आहे, मी आशूला सरेंडर आहे.
या सरेंडर.
मला असं वाटतं की मला कधी गुरु लाभला नाही आणि अम, जेव्हा I literally when I saw him performing ना, मला असं झालं की यार मला या मुलाला भेटायचंय.
ती जी
आणि this is I am saying दोन हजार सात ची गोष्ट आहे. पण इव्हन चंद्राचे आम्ही अनेक लाईव्ह शोज केले आणि ते जे काही एक रील जे काही व्हायरल झालं बाण नजरेनं, सगळीकडे जाऊन बाण मारावे लागतात.
की या केले. या पण मला <laughs>
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आणि अ, आपण म्हणतो ना amruta khanvilkar आणि नृत्य हे एक समीकरण आहे, पण त्या व्यतिरिक्त amruta khanvilkar नृत्य आणि ashish patil हे जेव्हा कॉम्बिनेशन येतं ना तेव्हा कमाल होते, धमाल येते आणि तीच धमाल होणार आहे, कारण world of stree बघायला मिळणार आहे. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये आणि तुम्हा दोघांना एकत्र अशी मुलाखत करताना छान वाटते, कारण निमित्त खास आहे वर्ल्ड ऑफ स्त्रीचं.
येस. हो हो हो.
पण अ, हे कुठून उदयास आलं अमृता? काय तुझं काय थॉट होतं त्यावेळेस?
जानेवारीपासनं माझ्या डोक्यात काहीतरी चाललं होतं की थिएटरसाठी काहीतरी करायचं आणि लाईव्ह ऑडियन्स एक्सपिरियन्स करायचा आणि त्यातनं ह्याचा जन्म झालाय. आणि अं, माझ्या डोक्यात अं, मला माहिती होतं, मला नाव आधी आठवलं नव्हतं, पण काय थीम्स करायचे आहेत की भक्ती, शृंगार, shiv shakti असं करायचं आहे. आणि अं, मग मी विचार केला की यार शृंगार कृष्णाशिवाय कसं होणार, बरं भक्ती ही गणपतीशिवाय कशी होणार आणि shiv shakti हे शिवाशिवाय कसं होणार. सो मग तिकडून आमच्या आशिष दादांना, हा आशिषचा जन्म झाला नाही रे, पण म्हणजे आशिषला बोलवण्यात आलं.
<laughs> चा जन्म झाला. जन्म झाला.
आणि मी त्याला आधी म्हंटल की कोरिओग्राफी वगैरे ठीक आहे, ती तर तू करशीलच, पण तुला परफॉर्म करायचंय, you know. आणि अ, तिकडून मग हे सगळं हळूहळू ते आमचं छोटं रोपटं असं मोठं मोठं झाड होत गेलं. आणि मग मी अ, अ, सन्मान महाराष्ट्राचा हा शो केला आणि तिकडे आम्हाला अर्थ एनजीओचे प्रवीणजी आणि प्रवीणाजी अ, भेटले आणि एका फोनवरती ते हो म्हणाले यार to become the co producers. म्हणजे अमृतकला स्टुडिओज आणि अर्थ एनजीओ हे मिळून प्रोड्यूस करत आहेत आणि ते जेंडर इक्वालिटीसाठी इतकं अग्रेसिव्हली काम करतात. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल नंबर पाच आहे अम, आणि यू एन अक्रेडिटेड हे एनजीओ आहे. आणि मला असं वाटलं की मी एक entertainment च्या अनुषंगाने पाहत होते आणि त्याला एक वेगळंच वळण आलं, you know, एक एक सोशल टच मिळाला, एक सोशल कॉज आम्ही प्रमोट करतोय.
Social touch.
आणि त्याच्यामुळे आता जे काही मंदार चोळकरनी पण जी कविता लिहिल्यात ना, त्या इतक्या स्त्रीमय आहेत आणि फक्त तिचं सौंदर्य अ, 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 वर्णन करत नाही होत आम्ही, you know, ती काय आहे आणि ती कशी आहे आणि ती काय असू शकते याच्याबद्दल आम्ही भाष्य करतोय. येस.
पण एखादा विषय किंवा ते नृत्यातून सादर करणं हे खरं तर खूप अ, उत्तम भावना आहे, सुंदर भावना आहे आणि तू कायम अनुभवत असते तुझ्या गाण्यांमधनं किंवा लाईव्ह परफॉर्मन्समधनं.
हो ना.
पण या ह्याच्यातनं तू कशा पद्धतीने काय काय गोष्टी शिकतेस, कारण तुला हे सातत्याने ते परफॉर्म करायचं एक शो म्हणून.
हो. हो, नव्वद मिनिटाचा शो आहे, आम्ही साधारण ऐंशी मिनिटं स्टेजवरतीच आहोत. तर स्टॅमिना वाढवायचं शिकते एकतर, कारण ते तर पाहिजेच, नाही तर ह्याच्यावर dance करायचं म्हणजे नाकी नऊ येतात, बाप रे. पण You know audition केल्या आम्ही मुली आणि या मुलींनी कधी स्टेज शो केला नाहीये. You know त्या क्लासिकल डान्सर्स आहेत, पण असं ऑडियन्स समोर असं त्यांनी परफॉर्म केलं नाहीये. पण मला खूप मजा येते. माझी जी अख्खी energy end of the show असं <sighs> असं होतं ना, it is really
हां.
सगळेच एक्सायटेड आहे.
something.
मला वाटतं की तू तर आहेच असं, पण मुली पण एक्सायटेड तितक्याच आहे, कारण की <clears throat> या वर्ल्ड ऑफ स्त्रीमध्ये आमच्याकडे प्रत्येक डिपार्टमेंट मधल्या स्त्री आहेत.
खूप खूप.
बरं.
आमच्याकडे एक फिजिओ आहे, एक सी ए आहे, एक आत्ताच नुकतंच मुलाला जन्म दिलेली आई सुद्धा आहे.
हं. हं.
सो कुठेतरी आम्ही ऑलरेडी या वर्ल्ड ऑफ स्त्रीमध्ये एक आपलंच विश्व बनवलंय या दहा परफॉर्मर्सचं आणि तेवढीच उत्सुकता त्यांच्यात पण आहे आणि आमच्यात पण आहे हे सादर करण्याची मला वाटतं.
But when it comes to Ashish Patil, Amruta एका वेगळ्या पद्धतीने स- समोर येत असते. काय आहे त्याचं गुपित? सांग.
ते रहस्य आता आमच्या दोघांचं आहे की नाही?
<laughs> ते नाही.
पण मी सरेंडर आहे, मी आशूला सरेंडर आहे.
या सरेंडर
मला असं वाटतं की मला कधी गुरु लाभला नाही आणि अम, जेव्हा I literally when I saw him performing ना, मला असं झालं की यार, मला या मुलाला भेटायचं आणि this is, I am saying, दोन हजार सात ची गोष्ट आहे.
ती जी
आणि त्याच्यानंतर तो त्याचं वेगळं काम करत राहिला, मी माझं काम करत राहिले. Then of course then Chandramukhi happened आणि माल- माझ्या माझी खूप इच्छा होती की मी कधीतरी एका अशा you know पोझिशनवर आले ना की मला आशू आशूला एखादं गाणं देता येईल, तर I will be the most happiest. आणि हो, बाई ग केलं त्यांनी.
आणि ते तिने केलं. बाई ग गाणं मला मिळालं ते अख्ख्या जगाला माहिती, मी सांगितलं
केलं.
हो, पण इव्हन चंद्राचे आम्ही अनेक लाईव्ह शोज केले
आधी पण की या केले, येस येस
हो.
आणि ते जे काही एक रील जे काही व्हायरल झालं, बाण नजरेनं सगळीकडे जाऊन बाण मारावे लागतात.
या पण मला <laughs> पण नाही, मला वाटतं की जसं तुम्हाला की what is that what is that chemistry, what is that solution which takes place, ते तेच आहे की आज तिने तिच्या, जसं ती म्हणाली, तिच्या पद्धतीत ती जे काम करते, ती एका एका पोझिशनला आहे, मी एका आपल्या पोझिशनला आहे.
हां.
पण जेव्हा तुम्ही एका एकत्र गोष्टीसाठी येतात तेव्हा तुमची ती सरेंडरची भावना खूप गरजेची असते. You have to unlearn what you have learned आणि ते ती नेहमी करते.
हम्म.
सो त्याच्यामुळे कदाचित ते मॅजिक क्रिएट होतं, because जर तुम्ही त्या थॉटने येणार की नाही, मला तर हे येतं, मी याची रिहर्सल एवढीच करणार, नाही, ती सरेंडरची भावना आहे. म्हणजे आम्ही तीस दिवस सलग रिहर्सल करतोय, प्रत्येक रिहर्सलला ती आली आहे, त्याच्यानंतर मग तिच्या शूटला गेली किंवा शूटवरून रिहर्सलला आली आहे. So I guess that is what helps. आणि मला असं वाटतं अशा शोजसाठी तुम्हाला प्रॅक्टिस is compulsion, कारण की सिंक.
आणि ना आणि कुठेतरी ना माझ्या अंगावर जे चांगलं दिसतं ना, तो नेहमी ते कोरिओग्राफ करतो, मला असं वाटतं. सी, कारण काय, मी शिकलेली नाहीये.
हां.
तर तुम्ही अ, अ, मला आत्ता आत्ता ऑफकोर्स आता मला कळतं माझ्यावर काय चांगलं दिसतं आणि काय नाही ते. पण I am just saying की माझ्या अंगाने तो सगळं कोरिओग्राफी करतो आणि that is really something for me की कोणीतरी आपला एवढा विचार करताय ना, I think that really that is very special for me.
हं. आणि he knows you so well, म्हणजे तेव्हा ते कनेक्ट होतं.
Yes, आणि आमच्यामध्ये ना मैत्रीपेक्षाही जास्त एकमेकांसाठी रिस्पेक्ट खूप आहे.
हो.
म्हणजे there is मैत्री, पण there is also a border, there is also a boundary. I don't cross that boundary, he doesn't cross that boundary. आणि म्हणून ते, आणि काय ना की आता माझं आता करूयात असं होतं ते.
<laughs>
पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या तू नव्याने करतेस, तर ते जर सांगितलंस तर.
नव्याने निर्मिती करतेय, नव्याने थिएटर थिएटरवर लिटरली पदार्पण करते असं म्हणायला हरकत नाहीये. आणि it's a dance musical, म्हणजे नव्वद मिनिटं मी कधीच नाही आयुष्यात नाचली आहे, you know, कधीच नाही.
हो, ती रिहर्सलला मला नेहमी म्हणते, आशू अरे सहा
हो.
<clears throat> सिक्स हो, सहा सहा मिनिट.
मिनिटं नाचते रे मी, तू का मला तू का मला तीस आणि पंचवीस मिनिटं नाचवतोय?
हो.
म्हटलं ऐक ना, तुझी हौस आहे ना, आता आपण नाचूया, <laughs> आपण नाचूया.
हं, आता आपण करूयात. हो. आणि अ, त्याच्यानंतर एक अशा प्रकारचा शो घेऊन येते ज्याच्यामध्ये you know the cause is bigger than the names and the artist who are there.
Yeah, names
I think ते जे अर्थ एनजीओ आमच्या बरोबर जेव्हापासून जोडलं गेलंय ना, त्याचा एक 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 म्हणतो ना, एक काहीतरी ट- हा एक वेगळाच टर्न आलाय त्या
ट्विस्ट.
हं.
गोष्टीला. आणि त्या भावनेने आता माझ्या मुली पण परफॉर्म करतात, त्या भावनेने आशू आणि मी आम्ही दोघंही परफॉर्म करतो.
नक्कीच. कृष्ण आहे, ती शक्ती आहे, वुमन आणि या सगळ्या गोष्टी एकत्रित आहे.
हो.
पण कृष्ण म्हटलं की कृष्ण सखा असेल आणि प- प्रत्येक वेळी महिलांना असं त्याच्याकडे बघितलं की ते छान वाटतं, प्रेम वाटतं.
म्हणूनच त्याला कृष्ण ठेवलंय आम्ही.
<laughs>
आम्ही त्याला पाच मिनिटं कृष्णासाठी परफॉर्म करायला सांगितलं, एकटा कर बाबा तुला काय करायचंय ते.
नाही नाही, असं काही नाही, पण
त्याच्यानंतर लोक अशी वेडी होणार आहेत आणि मग आम्ही इंटरव्हल ठेवलाय.
नाही नाही मला असं वाटतं की जसं तू म्हणाले की राधाचा आपला एक शृंगार वेगळा आहे, राधाचा गोपिकांचा वेगळा शृंगार आहे. तसं आमचं जेव्हा ठरलं तेव्हा आम्ही तेच म्हणालो की कृष्णाच्या मनातून जो शृंगार राधासाठी आहे तो त- त- तेवढा व्यक्त झालाय का? बरं, तो पण व्यक्त झाला तर एका सुफी अंदाजात तो व्यक्त झालाय का?
हम्म. तो सय्या आणि अ, तेरी दिवानी करतोय त्याच्यामधनं.
That is the that is the twist of the yes so that is the twist की जर सुफी म्हणजे कथकमध्ये पण बघितलंच आहे, पण सुफी अंदाजामध्ये तुम्ही ते बघितलंय का की इंटरप्रिटेशन ऑफ सय्या त्या राधासाठी कसं आहे ती बघण्यात
हम्म. म्हणजे कृष्णाच्या नजरेत ना राधासाठी काय प्रेम आहे आणि कसं की इट्स आणि कसं आहे ते ते इट्स अर्ध आहेत ना ते दोघंही, they are a part of each other आणि या
ती सुंदर कशी आहे, ते बोलते ना, दो दिल एक जान, वैसी वाली चीज
हा तसंच आहे ते.
पण अ, तुझे कोणकोणते फॉर्म्स असणार आहेत गाणी किंवा त्याबद्दल जर थोडंसं?
It's all it's it's all Indian, it's all semi classical.
आहे.
आम्ही कुठेही त्याच्या त्या ट्रॅकवरनं आम्ही इकडे तिकडे गेलो नाही आहोत.
बॉल
काही म्हणजे अ, गाणी जरी बॉलिवूडिश असली तरी सुद्धा the whole concept is very Indian and semi classical.
म्हणजे मी म्हणेल it is an updated version of आपलं कल्चर, आपलं Indian classical form plus the folk form. So we have try to आम्ही फ्यूज करण्याचा प्रयत्न केला आहे की क्लासिकल आणि फोकचं जे कॉम्बिनेशन आहे, कारण हेच माझं भारत आहे आणि ते भारत म्हटलं की ती मा आहे, सो ती एक स्त्री आहे आणि ती स्त्री त्या वर्ल्ड ऑफ स्त्रीमध्ये कसं ते प्रेझेंट करते तेच मला वाटतं
आम्ही ते थीम्स थीमला लागून त्या साजेसं तसं केलंय.
थॉट प्रोसेस.
हा.
अ, या कार्यक्रमाची सगळ्यात महत्वाची गोष्ट तुला कोणती वाटते आणि तुला अ, अ, ती इन्स्पायर करते?
लाईव्ह ऑडियन्स आणि कन्सिस्टन्सी. I think आम्ही कन्सिस्टंटली ह्याचे वर्षभर शोज करणार आहोत आणि बाय गॉड्स ग्रेस जर का हे सगळं खूप सुंदर सगळं लोकांनी एक्सेप्ट केलं तर त्याच्या पुढेही करू. आणि म्हणजे मला हे एक्सपिरियन्स करायचंय. आता हे जेव्हा हे मलापासनं आज आमचं झालंय ना, तर ते ते आमचं आणि मग ते जगाचं होईल ना, तेव्हा त्याच्यात जास्त मला असं वाटतंय मजा येईल.
नक्कीच. आम्ही देखील उत्सुक आहोत, कारण तुम्ही सोशल मीडियावर छोटी छोटी झलक जी काही प्रोमोज वगैरे टाकताय त्यामुळे उत्कंठा वाढली आहे, त्यामुळे आम्ही उत्सुक आहोत ते बघण्यासाठी.
आवडतंय का तुम्हाला?
आणखीन वर्ल्ड ऑफ स्त्री आहे, स्त्री आणि वुमन, सध्या महिलांविषयी बरंच बोललं जातं आणि अ, अ, सध्याचे ज्या गोष्टी घडतायत, ज्या घटना घडतायत, कोलकातामध्ये जे झालं असेल किंवा आता रिसेंटली बदलापूरमध्ये ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, अ, त्याबद्दल अनेक राग व्यक्त होतोय सोशल मीडियावर असेल सगळीकडून. अमृता, त्याबद्दल काही बोलावं वाटतं तुला?
सी, मला एवढंच वाटतं एक अ, अभिनेत्री म्हणून, एक सोशल पब्लिक फिगर म्हणून, की आज आपलं गव्हर्नमेंट असू देत किंवा आता जी जसं तू म्हणालीस ती कोलकाताची केस सीबीआयकडे गेली आहे किंवा you know आपले पोलीस असू देत, कुठेतरी त्यांच्यावर आपण फेथ ठेवायला पाहिजे. You know काय होतंय की सगळे राग व्यक्त करतायत, पण ते फेथ किंवा तो विश्वास नाही दाखवत आहेत. आणि I am I am a person full of faith you know आणि मला आपल्या सरकारवरती, मला आपल्या पोलिसांवरती आणि जी जी लोकं ज्या ज्या कामासाठी अपॉइंट केली गेलेली आहेत, आपणच जी अपॉइंट केले केली आहेत ना, त्यांच्यावरती कुठेतरी विश्वास ठेवायला पाहिजे. मला माहिती आहे एका रात्रीत काहीच होत नाही, अ, फक्त ऍक्सिडेंट्स घडतात आणि फक्त घटना घडतात, पण जेव्हा अ, आपण एखाद्याला न्याय मिळवून द्यायचा असेल, तो न्याय यायला वेळ लागतो. आणि कुठेतरी आपण तो फेथ आणि ती पॉवर आहे ना, ती त्या फेथवरची पॉवर नाही हलता कामा, आणि नाहीतर मग देश कोसळतो, मला असं वाटतं कुठेतरी. तर माझं त्या त्या संपूर्ण त्या त्या व्यवस्थेवर, त्या लॉ आणि अ, त्या गव्हर्नमेंटवर संपूर्ण विश्वास आहे. अ, मी आत्ता बोलून, आत्ता राग व्यक्त करून कोणाचं दुःख नाही ग कमी करू शकणार आहे. You know राग आहे, रागा आहे, झालाच आहे, पण प्रत्येकाची ना दुःख हँडल करायची पद्धत वेगळी असते. तू आत्ता दहा पोस्ट टाकल्यास म्हणून मी टाकायला पाहिजे कारण मला त्रास होतोय असं नाहीये. You know so प्रत्येक जण जो आहे तो वेगळ्या पद्धतीने दुःख हँडल करतो किंवा शॉक हँडल करतो. ठीक आहे, मला एवढंच म्हणायचंय की just have some faith and everything will be, and some patience, and everything will be in front of us.
महत्वाची गोष्ट शेअर केली अमृता, आणि वर्ल्ड ऑफ स्त्री साठी आम्ही उत्सुक आहोत जसं मी म्हटलं, तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.